नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप या योजनेमध्ये फॉर्म भरला तुम्ही, पैसे पण भरले. पैसे भरल्याच्या नंतर तुम्हाला एक एस एम एस आला सर्च वेंडर म्हणून, तेव्हा तुम्ही तुमची कंपनी निवडणूक करून घ्या. कंपनी निवडल्याच्या नंतर लाईनमॅन सर्वे करावा लागतो मित्रांनो. लाईनमॅन सर्वे केल्याच्या नंतर तुम्हाला काय येतं माहिती आहे का? वर्क ऑर्डर येते. पण वर्क ऑर्डर येते केव्हा? ज्यावेळेस तुमचा लाईनमॅन सर्वे अप्रूव्ह होईल. लाईनमॅन सर्वे जर अप्रूव्ह झाला तरच तुम्हाला वर्क ऑर्डर वर्क ऑर्डर येते. लाईनमॅन सर्वे जर रिजेक्ट झाला मित्रांनो, तर तुम्हाला वर्क ऑर्डर येत नाही. परत एकदा लाईनमॅन सर्वे करावा लागतो. आता हे झाल्याच्या नंतर तुम्हाला वर्क ऑर्डर येते अप्रूव्ह झाल्याच्या नंतर सर्वे. तर बघा असते मित्रांनो, आतापर्यंत जेवढं सांगितलं मित्रांनो, त्याच्यामध्ये जर तुम्हाला ते चेक कसं करायचं हे पण आजच्या या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वप्रथम मागेल त्याला सोलार पंप ही वेबसाईट सर्च करायची मित्रांनो. तुम्हाला गुगलवर येऊन सर्च केल्याच्या नंतर मागेल त्याला सोलार पहिली जी वेबसाईट आहे तिच्यावर यायचं. त्याच्यानंतर बघा बेनिफिशियरी सर्व्हिसेस, त्याच्यानंतर अप्लाय करंट स्टेटस. आता इथं जे ॲप्लिकेशन करंट स्टेटस जे आहे मित्रांनो, त्याच्यावर क्लिक करायचे. त्याच्यावर क्लिक केल्याच्या नंतर बघा इथं येईन अप्लाय ॲप्लिकेशन स्टेटस आणि ग्रायवन्स रिड्रेसल. आता बघा याच्यामध्ये अप्लाय जर करायचं असेल तर पहिले नंबर एकवर क्लिक करायचं. जर स्टेटस चेक करायचं असेल आपल्याला किंवा कंपनी निवडायची असेल तर ते पुढे बघायचं माहिती आहे का, याच्यावर क्लिक करायचं सर्च I D याच्यामध्ये. याच्यावर क्लिक केलं, इथं बघा आता माझ्याकडे की के I D मी ती टाकून घेतो. हे बघा मित्रांनो, आता इथं आलं सर्च वेंडर ऑप्शन आलं. सर्च वेंडर ऑप्शन आल्याच्या नंतर आता हे किती एच पीचं आहे? पाच एच पीचं. बऱ्याच जणांचं म्हणणं येते की बाबा सर आम्हाला ही कंपनी दिसत नाही आणि तुम्हाला कशी दिसते. तर बऱ्याच ठिकाणी काय होतं माहिती आहे, प्रॉब्लेम येतो की पाच एच पीचाच कोटा अवेलेबल असतो, काही ठिकाणी तीन एच पीचा असतो, काही ठिकाणी साडेसात एच पीचा असतो. तर त्याच्यानुसार कोटा दिसत असतो. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की तुम्हाला दिसेल आम्हाला कसं काय दिसत नाही. तर काही वेळेस तीन एच पीचा असतो, काही वेळेस पाच एच पीचा, तर काही वेळेस साडेसात एच पीचा अवेलेबल असतो. जसा असा अवेलेबल तसा दिसत असतो मित्रांनो. त्याच्यानंतर सर्च वेंडरवर क्लिक केलं मित्रांनो, तर बघा इथं खाली जे असतं वेंडर असाइनमेंट. आता जेवढ्या कंपनी आलेले लिस्ट झालेले आहे तेवढ्या सगळ्या कंपनी इथं दाखवलं मित्रांनो. आता योगायोग बघा C R I pump available आहे मित्रांनो, ही एकदम चांगली कंपनी आहे. त्याच्यानंतर बाकीच्या पण कंपन्या चांगल्या आहेत, तुमच्या हिशोबानं बघून घ्या मित्रांनो. मी असं नाही म्हणणार की बाकीच्या कंपन्या चांगल्या आहे, मी ती कंपनी बघितलेली. त्याच्यानंतर रोटोमॅक सुद्धा बघितलेली मित्रांनो. रोटोमॅक ही जी कंपनी ही पण आमच्या एरियात बऱ्याच जणांना बसवलेली आहे, ही कंपनी सुद्धा चांगली मित्रांनो. अशा कंपन्या आलेल्या असत्या मित्रांनो. तर कंपनी आल्याच्या नंतर बघा तुम्हाला जी कंपनी आवडत तिच्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं. आता मी एक डेमो म्हणून दाखवतो तुम्हाला C R I pump. Okay, याला असाइनवर क्लिक करतो आणि ओके करतो. आता बघा याच्यावर ओटीपी गेलेलं मित्रांनो, ओटीपी गेला, ओटीपी आल्याच्या नंतर याच्यावर क्लिक केलं आणि व्हॅलिडेट केला तर तुमची ती कंपनी निवड होती. आता त्याच्यानंतर डबल तुम्हाला समजा आता सिलेक्ट कशी करायची कंपनी, बरोबर. आता सिलेक्ट कंपनी कशी केली हे आपण याच्यामध्ये चेक केलं. आता याच्यानंतर तुम्हाला त्याचं स्टेटस चेक करायचं, बरोबर आहे. मग आता दुसरा एम के I D घ्यायचा आणि तो काय करायचा, डबल इथे टाकायचा मित्रांनो. इथे टाकल्याच्या नंतर डबल तुम्हाला काय करेल ते खाली ते दाखवून मित्रांनो की नेमकं इथं तुमचं खाली ते शो करेन तुम्हाला.
की इथं वर्क ऑर्डर आलेली का नाही, नेमकं तुमचा सर्वे सबमिट झाला का नाही. आता ए वन फॉर्म अप्रूव्ह आहे, इथं कंपनी निवडायची राहील, त्याच्यामुळे असं दाखवतो मित्रांनो. तर बघा, हे झाल्याच्या नंतर समजा सर्वे झाल्याच्या नंतर जॉईंट सर्वे अप्रूव्ह जर आला तर तुम्हाला काही करायची गरज नाही मित्रांनो, वर्क ऑर्डर येईल. आणि जॉईंट सर्वे अप्रूव्हच्या ऐवजी रिजेक्ट जर आला तर तुम्हाला जॉईंट सर्वे डबल करावं लागेल, म्हणजे लाईनमन सर्वे. आता त्याच्यानंतर वर्क ऑर्डर आली आणि इथं दिसली तुम्हाला, बरेच दिवस राहिली आणि त्याच्यानंतर ती गायब झाली. वर्क ऑर्डर इथं दिसली आणि काही दिवसानंतर गायब झाली, तर काय करायचं? काही घाबरून जायची गरज नाही मित्रांनो, कारण ती वर्क ऑर्डर तात्पुरत्या साठी गेलेली असती. नंतर ज्यावेळेस कंपनीकडे कोठा वगैरे उपलब्ध आहे त्यावेळेस ऑटोमॅटिक ती तिथं तुमची वर्क ऑर्डर येते मित्रांनो. आणि त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं, मटेरियल जर लवकर पाहिजे असेल तर महावितरणमध्ये जायचं, ती वर्क ऑर्डरची प्रिंट द्यायची त्याला की बाबा म्हणायचं सर ही पहिली पण आम्हाला वर्क ऑर्डर येऊन कॅन्सल झाली, आता ही पण कॅन्सल होऊ शकते, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर कंपनी मटेरियल द्या किंवा आम्हाला दुसरी कंपनी बदलून द्या. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, जी पहिली कंपनी तुम्ही निवडली समजा ती कंपनी तुम्हाला लवकरात लवकर मटेरियल देईल, म्हणजे तुमचा वर्क ऑर्डर पण कॅन्सल होणार नाही आणि तुम्हाला मटेरियल सुद्धा लवकर मिळेल. हा सोपा आणि साधा पर्याय मित्रांनो, लवकरात लवकर पंप मिळवण्यासाठी. धन्यवाद.